Tulja आणि Surya ने लग्नाचा केला कॉन्ट्रॅक्ट, Surya ने दिलं Tulja ला वचन. लाखात एक आमचा दादा शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. फायनली Surya आणि Tuljaचं लग्न झालेलं आहे, तर दुसरीकडे डॅडींनी Tuljaच्या नावाने अंघोळ केलेली आहे आणि अशात आता Tuljaचा Suryaच्या घरात गृहप्रवेश झालेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की घरात गृहप्रवेश केल्यानंतर मध्यरात्री तुळजा आपली बॅग घेऊन Suryaच्या घरातून पळून जात असते. त्या घर आणि तिच्या समोर उभा राहतो Surya. अचानक Suryaला पाहून तुळजा घाबरते, पण त्याला म्हणते की या घरात इथे मी कोंडून नाही राहू शकत, माझीही काही स्वप्न आहेत आणि मला या नात्यात या बंधनात नाही अडकायचं आहे. त्यानंतर Surya तिच्या समोर हात जोडतो, तिला रिक्वेस्ट करतो आणि तिला म्हणतो, तू अशी सोडून आम्हाला जाऊ नकोस, माझ्या बहिणी पुन्हा एकदा तुटतील, त्यांच्यासाठी मी तुझ्या समोर विनंती करतोय की येत्या एका वर्षाच्या आत मी माझ्या बहिणींची लग्न करीन आणि त्यानंतर तुला या बंधनातून या नात्यातून मुक्त करेन. आणि Surya आणि Tuljaमध्ये आता एक वर्षाचा डील झालेला आहे, एक वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला आहे की तुळजा एक वर्ष Suryaसोबत या बंधनात राहणार आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Surya Tuljaचं मन जिंकू शकेल का या एक वर्षात. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.